आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेला आपल्याला एक खास उपाय करायचा आहे. कारण बघा, पौर्णिमा ही जी तिथी आहे ती भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित असते आणि या दिवशी शक्यतो आपण संध्याकाळी सहा नंतर जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्या आपल्याला खूप त्याचा फायदा होतो किंवा ते आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या प्रगतीसाठी खूप शुभ मानलं जातं. बघा, प्रत्येकालाच वाटतं आपल्या घरामध्ये लक्ष्मीने स्थिर राहावं, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित व्हावी आणि आपली दिवसेंदिवस प्रगती व्हावी. तर त्यासाठी पौर्णिमे दिवशी केलेले उपाय हे खूप जास्त फलदायी ठरतात. कारण पौर्णिमा ही तिथी आहे ती माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय तिथी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की धनप्राप्ती आपल्याला चांगली व्हावी किंवा आपली जी प्रगती आहे, आर्थिक प्रगती आहे ती चांगली व्हावी, आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशस्वी जर बनायचं असेल तर नक्कीच तुम्ही पौर्णिमेला हे उपाय करत चला, याने नक्कीच फरक पडतो, आपल्याला आपल्या कामांमध्ये देखील चांगलं यश मिळू शकतं. तर हा जो उपाय आहे स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. फक्त आपल्याला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. मग तुम्ही सहा नंतर कधीही करू शकता, अगदी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला मी उपाय सांगते. उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हळद आणि कुंकू मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही गंगाजल टाका किंवा मग स्वच्छ पाणी टाका किंवा गुलाबजल टाका आणि त्यामध्ये हळद कुंकू मिक्स करून घ्यायचं आहे. एखादं तुम्हाला ताट घ्यायचं आहे, म्हणजे घरातली तुम्ही स्टीलची डिश घ्या, तांब्याची डिश घ्या, कुठलीही घ्या, त्यावरती तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. हळद आणि कुंकू मिक्स केले केलेलं जे आहे आपण त्याने स्वस्तिक काढायचं आहे. चार बिंदू द्यायला विसरायचं नाही आणि स्वस्तिकच्या दोन्हीकडे दोन उभ्या रेषा काढायच्या आहेत. स्वस्तिक काढल्यानंतर मध्यभागी थोडेसे अक्षदा ठेवायचे आहेत स्वस्तिकवरती. आणि बघा, आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित करताना तुम्ही पणती घ्या मातीची किंवा स्टीलचा दिवा घ्या, पितळेचा दिवा घ्या. देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित केलेला आहे मुख्य, तो तर प्रज्वलित झालेला पाहिजेच आणि आपल्याला हा एक दुसरा दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही चांदीचा घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही, किंवा कणकेचा जरी घेतला तरीही चालू शकेल. तर असा दिवा घ्यायचा आहे, तो प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये तिळाचं तेल तुम्ही टाकू शकता किंवा साधं टाका किंवा तूप वापरा गाईचं तरीही चालेल. गाईचं नसेल तर घरात जे कुठलं तूप असेल ते तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. फक्त मोहरीचं तेल वापरू नका. आणि अशा प्रकारे तुम्ही यामध्ये जोडवाट टाकायची आहे किंवा मग तुम्ही फुलवाट टाकू शकता. आणि असा हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला त्या स्वस्तिकवरती ठेवायचं आहे. देवघराच्या समोर तुमच्या बसायचं आहे.
फक्त दिव्याचं तोंड दक्षिणेला येईल आणि तुमचं तोंड दक्षिणे दक्षिणेला येईल असं बसायचं नाही. तर असा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला त्या स्वस्तिकवरती अशा प्रकारे ठेवायचा आहे. देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. दिव्याला तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला दोन चांगल्या लवंगा त्यामध्ये दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. मग तुम्ही एक वेळा ते मनोभावे पठण करा किंवा पाच वेळा करा, अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, तुमच्या मनावरती आहे. पण अशा प्रकारे तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण मात्र अवश्य करायचं आहे. मराठीतून करा किंवा मग तुम्ही हे संस्कृतामधून करा, कशातूनही करा. तुम्हाला जर येत नसेल व्यंकटेश स्तोत्र तर ते यूट्यूबवर लावा आणि तुम्ही मनोभावे ते श्रवण करा, ऐकायचं आहे. शक्यतो तुम्हाला येत असेल तर ते म्हणाच तुम्ही, नसेल येत तर तुम्ही ते ऐकू पण शकता. त्याचबरोबर हे झाल्यानंतर तुम्हाला श्रीसुक्तचा पाठ करायचा आहे. जमत असेल तर सोळा वेळा तुम्ही श्रीसुक्त म्हणा किंवा एक वेळा म्हटलं तरी चालेल. श्रीसुक्त तुम्हाला येत नसेल तर ते देखील तुम्ही यूट्यूबवर ऐकलं तरीही चालेल. पण आपल्याला अशा प्रकारे श्रीसुक्त आणि त्याचबरोबर आधी मी सांगितलं व्यंकटेश स्तोत्र या हे दोन आपल्याला पठण करायचे आहेत किंवा श्रवण करायचे आहेत, हात जोडायचे आहेत. आणि आपल्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीचा वास राहावा, भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीने नेहमी आपल्या घरामध्ये वास करावा अशी प्रार्थना करायची आहे. तुमची एखादी खास इच्छा असेल तर ती बोलून दाखवायची आहे. धनप्राप्तीविषयीची एखादी तुमची इच्छा असेल तर ती बोलून दाखवायची आहे. व्यवसाय चालत नसेल तर त्याविषयी तुम्हाला तिथे इच्छा बोलून दाखवायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि तो दिवा जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी तो जो दिवा आहे त्यातील वात तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये मातीमध्ये दाबून ठेवू शकता आणि ती जी लवंग आहे ती तुम्ही तुळशीमध्ये तुळशीच्या मातीमध्ये ती ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दर पौर्णिमेला करू शकता. फक्त तुम्ही संध्याकाळी सहा नंतर रात्री बारापर्यंत हा उपाय करायचा आहे. आता बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की घरामध्ये क्लेश कलह खूप वाढतात. पती पत्नीमध्ये देखील सारखी भांडणं, ताण तणाव, क्लेश वाढलेले दिसतात किंवा घरामध्ये कोणी कोणाचं ऐकत नाही, काहीतरी विचित्र वातावरण निर्माण होतं. तर बघा, पौर्णिमे दिवशी करायचा एक खास उपाय तुम्हाला सांगते. हा उपाय देखील तुम्ही दर पौर्णिमेला करू शकता. घरामध्ये खूप जास्त भांडणं वाढलेले आहे, अशांती आहे किंवा घरातलं वातावरण जे आहे ते खूप नकारात्मक बनलेलं आहे, त्यासाठी तुम्ही हा उपाय पौर्णिमेला करू शकता.
यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला पाच आंब्याची पानं आणायची आहेत. तुम्ही दिवसभरात कधीही ही आंब्याची पानं आणून ठेवा. पाच आंब्याची पानं घ्या. पाच नाही मिळाली तर एक तरी आंब्याचं पान आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ते स्वच्छ धुवा आणि एखाद्या ताम्हणामध्ये ते तुम्हाला ठेवायचं आहे किंवा स्टीलच्या डिशमध्ये ठेवा. त्यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि किंचित हळद टाका. त्यानंतर हे जे ताट आहे किंवा डिश आहे ज्यामध्ये आपण पाणी हळद ठेवलेलं आहे आणि पान ठेवलेलं आहे किंवा पाच पानं ठेवलेली आहे, तर हे ताट तुम्हाला चंद्रप्रकाशात न्यायचं आहे. रात्री तुम्हाला हा उपाय करायचा आहे सात नंतर. तुम तुमचं टेरेस असेल तर तुम्ही टेरेसवर नेऊन ते ठेवा. रात्रभर ठेवलं तरी चालेल किंवा तासभर ठेवा, किंवा टेरेसची सोय नसेल तर ज्या ठिकाणी चंद्रप्रकाश येतो आहे तिथे तुम्ही हे ताट तासभर ठेवा किंवा रात्रभर ठेवा आणि थोड्या वेळाने हे घरामध्ये आणा तासभराने किंवा दुसऱ्या दिवशी. आणि घरामध्ये आणल्याबरोबर तुम्हाला हे जे पाणी आहे हळदीचं पाणी ते तुमच्या मुख्य दरवाजावरती या आंब्याच्या पानांनी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर संपूर्ण घरामध्ये हे हळदीचं पाणी आंब्याच्या पानांनीच तुम्हाला घरामध्ये शिंपडायचं आहे. फक्त टॉयलेट बाथरूमचा एरिया सोडून तुम्हाला हे पाणी असं शिंपडायचं आहे सगळीकडे. याने काय होतं, आपल्या घरामधली नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्याचबरोबर आर्थिक काही अडचणी येत असतील, आपल्या धनप्राप्तीमध्ये अडचणी येत असतील किंवा नजरदोष लागलेले असतील, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेम येत आहेत, तर अशा वेळेला जेव्हा आपण हळदीचं पाणी पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांनी सगळ्या घरभर शिंपडतो तेव्हा आपले जे काही आर्थिक समस्या असतात किंवा धनप्राप्तीमधले अडथळे असतात ते या उपायाने दूर होतात. त्याचबरोबर जे घरामध्ये क्लेश कलह निर्माण झालेले आहेत तर ते देखील दूर होतात. नात्यांमध्ये गोडवा निर निर्माण होण्यास मदत होते आणि लक्ष्मीनारायणाचा वास आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळे बघा हा उपाय आपल्याला पौर्णिमे दिवशी करायचा आहे. आता टेरेस किंवा तुम्ही कुठेच ठेवू शकत नसाल हे ताट तर फक्त तुम्ही तुमच्या तुळशीजवळ हे तास दोन तास ताट ठेवा आणि त्यानंतर हे पाणी जे आहे ते घरामध्ये शिंपडायचं आहे. तर नक्की तुम्ही आज रात्री असा हा उपाय करा. आंब्याच्या पानांचा देखील अत्यंत प्रभावी आहेत हे दोन्हीही उपाय. जमत असतील तर दोन्हीही करा. तुमच्या धनप्राप्तीसाठी किंवा आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी अशा प्रकारे पौर्णिमेला केलेले उपाय नक्की शीघ्र फलदायी ठरतात. स्त्री पुरुष कोणीही हे उपाय करू शकतात. फक्त महिलांनी पिरियडमध्ये सुतकामध्ये विटाळ असेल तर हे उपाय करू नका. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.